जय हिंद मित्रांनो. मित्रांनो बघा, आतापर्यंतच महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू आहे. बऱ्याच ठिकाणी
ग्राउंड संपलेला आहे, मेरिट पण लागले आहेत. आता एक अपडेट आलेली आहे, त्या अपडेट नुसार बघा, जे एवढे घटक दिलेले आहेत, जवळपास बावीस घटक ज्या ज्या ठिकाणी मुलांचं ग्राउंड झालेलं आहे, बावीस घटक आहेत टोटल, यांची लेखी परीक्षा ही सात जुलैला होणार आहे. आणि त्या संदर्भात हॉल तिकीट संदर्भात सुद्धा मी माहिती देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा कोणकोणत्या ठिकाणी आलेल्या आहेत हॉल तिकीट आलेले आहेत किंवा लेखी परीक्षा एवढ्या घटकांची होणार आहे सात जुलैचा. बावीस घटक आहेत, त्यामध्ये मीरा भाईंदरचा एक घटक आहे, त्याच्यानंतर संभाजीनगर पोलीस आयुक्तालय, त्याच्यानंतर नवी मुंबई पोलीस आयुक्तालय, त्याच्यानंतर पोलीस आयुक्तालय सोलापूर, आयुक्तालय नाशिक शहर, अमरावती शहर, लोहमार्ग मुंबई, मुंबई अधीक्षक पालघर, पोलीस अधीक्षक सांगली, नाशिक ग्रामीण, त्याच्यानंतर अहमदनगर, इकडे धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, पोलीस बीड, जालना, यवतमाळ, लातूर, वाशिम, भंडारा, वर्धा आणि लोहमार्ग पुणे. हे जे बावीस घटक आहेत, या बावीस घटकामध्ये सात जुलैला पेपर होणार आहे. आता कुठं पेपर होणार आहे, हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, त्यासाठी मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल दिलेला आहे. त्या टेलिग्राम चॅनल वरती सगळे लिंक तुम्हाला पाठवून दिली आहे. तुम्ही कसं हॉल तिकीट डाउनलोड करणार, कुठून हॉल तिकीट भेटेल, काय संपूर्ण संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती आपल्या टेलिग्राम चॅनल वरती भेटून जाईल. त्या ठिकाणी जायचंय, आपलं हॉल तिकीट डाउनलोड करायचंय, कारण आजची तारीख आली तुमची चार आणि सात तारखेला तुमचा आहे पेपर. ओके, ग्राउंड आता बघा, जास्त टेन्शन घेऊन देऊ नका पेपर. आरामात आतापर्यंत तुम्ही परीक्षेची तयारी करत आहात, अभ्यास करत आहात, एक स्वतःवरती विश्वास ठेवा आणि त्या विश्वासानेच आपला पेपर द्या, व्यवस्थित पेपर द्या, घाई गडबड करू नका. जर तुमची चांगली प्रॅक्टिस झाली असेल तर व्हेरी गुड. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, यंदा भरपूर मुलं स्वप्न पूर्ण होणार आहे खाकी वर्दीचं, कारण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मेरिट कमी लागलेले आहेत. त्यामुळे जास्त टेन्शन न घेता आपल्या आपल्या विभागाची परीक्षाची तयारी करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.